Hi everyone, welcome back to my channel. कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. खूप दिवसानंतर आपला लॉंग ब्लॉग येतोय. जेव्हापासून iPhone घेतलाय तेव्हापासून मी एकही मोठा ब्लॉग टाकला नाही. तर मी म्हणलं आज का छोटासा का होईना मोठा ब्लॉग टाकायचा आहे. तर सोहम अजून झोपलेला आहे, शाळेत सुट्ट्या चालू आहेत. कामावरनं जाऊन आले, चहा करते आधी, चहा पिळाचं असं काही सामान साठलेलं आहे घरातलं करून पण असं बाहेरच्या ज्यांनी ज्यांनी दिलं आहे ते असं जमा झालेलं आहे. त्या दिवशीचे जे फळं वगैरे आहेत तेही तसेच पडलेले आहे. आज म्हणलं काहीतरी ह्याची आज व्यवस्था करायचीच.
तर तिकडं
आता इकडे ना मी डाळ लावायला घेतलेली, बाकी सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त भाजी आणि डाळ लावायची होती. तर इकडे ना सपक फोडणीचं वरण जे म्हणतात ना, आमच्या घरात रेग्युलर लागतं बरं का. आणि त्याचबरोबर मी इकडे बनवणार होते सोयाबीनची भाजी. तर पूर्ण व्हिडिओ काही दाखवलेला नाही आहे, भाजी वगैरे कशी केली ते काही दाखवलं नाही. जे आपल्या काही साध्या पद्धती असतात ना, कांद्या टोमॅटोची प्युरी वगैरे टाकून तशाच प्रकारे भाजी केलेली आहे. सकाळी कामावून आल्याच्या नंतर म्हणजे कामाला जायच्या आधी चपात्या वगैरे करून जाते. आणि हा जो चाकू आहे ना तो इतका मस्त लागलाय काय सांगू, प्रत्येक गोष्ट एवढी छान पटकन कट होते आणि दिसायलाही तेवढा छान वाटतं. आणि किचनमध्ये ना काम करायची वेगवेग वेगळीच तरतरी येते की एवढे सुंदर सुंदर अप्लायन्सेस जर किचनमध्ये असेल ना, आपल्यालाही काम करण्याची उत्सुकता वाढते. आहे ना, पण मला दिलंय ना पप्पांनी, मला दिलंय ते.
माझं नाही मला
दाखव, असं दाखव. पण हे काय एकदम कसं काय सरप्राईज दिलं ते कळायला नाही मला.
ते बी मला बी कळालं.
पण ते माझं आहे, मला दे इकडं.
नाही, माझ्या पप्पा
पण मला दिलंय ते.
माझ्या पप्पाने दिलंय ना.
हो, तुझ्या पप्पांनीच मला दिलंय म्हणायले तुला.
मग माझंच झालं ना.
मग मला दिल तर दे, माझ्या हातात दे, दे
तुझी गोष्ट माझी गोष्ट. ना. ना.
दे रे.
नाही.
दाखव तर असं समोरून, असं दाखवते. माझं आहे ना, किती छान आहे बघ.
माझं आहे.
असं दाखव, असं व्यवस्थित दाखव. तर सोहमच्या पप्पाने अचानक काल सरप्राईज दिलं तर असं दाखव ना, तोंड दिसत नाहीये तुझं. छान आहे ना? चला उठा. तर सोहम ना आमचा आत्ता उठलाय आणि ना हा एवढा सगळा राडा आता तो काढणार आहे,
हा.
रोज काढणार रोज. बरं तुझा तुझा तर बिछाना काढ.
मी रात्री का घातलेला.
तर आमचं ठरलेलं असतं, एक जण सकाळी बिछाना काढणार आणि एक जण संध्याकाळी बिछाना घालणार.
घालणार.
तर मी रात्री बिछाना घातलेला आहे, आता सोहम काढणार.
नाही ना, असं नाही चालणार, असं नाही चालणार.
स्वयंपाक आवरून झालेला आहे. इथं मस्त फोडणीचं वरण केलेलं आहे मी आणि मस्तपैकी असं वरण आहे फोडणीचं. आणि छान अशी बघू शकता तुम्ही आपल्या मटण आणि चिकनला सुद्धा महागी टाकेल अशी सोयाबीनची भाजी, चपात्या आणि इकडे आता कुकर लावलेला आहे ना. घरातली सगळी कामं आवरून झालेली आहे, घर असं चकाचक झालेलं आहे. आणि किचन कट्टा पण बघू शकता, फक्त भांडे पडलेले आहे. आणि इतके दिवस दिवाळी होती तर दिवाळीची वेगळीच गडबड चालू आहे. आणि ना ह्या फुलांना बघून ना मला ना एवढं भारी वाटतंय ना, एक वेगळीच पॉझिटिव्ह फिलिंग येते. तर सोहमच्या पप्पांनी ना रात्री म्हणल्याप्रमाणे मग अशी मला ना अचानक हे सरप्राईज दिलेलं आहे. आणि मला ना ह्याच्यातले गुलाब काढून डोक्यात लावायचे आहेत, पण ना मला हा जो आहे ना गुच्छा <laughs> बुके मला ना हा खराब नाही करा वाटत आहे. मी तर आता ह्याला असंच फ्रीजमध्ये ठेवील थोड्या दिवस. तर एक छोटासाच पाच सहा मिनिटाचा मी ब्लॉग तुमच्यावर शेअर केलेला आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन, तुमचा सपोर्ट तर मला भरभरून आहे, पण मला अजून थोडी तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना, नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चला बाय, पुन्हा भेटूया आपण.